स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाअंतर्गत संपूर्ण देशभर राबविण्यात येणाऱ्या माझी माती माझा देश अभियानानिमित्त 12 ऑगस्ट रोजी कारंजा लाड येथील झाशीराणी चौक येथे कारंजा नगरपालिका व विविध संस्थांच्या वतीने पंचप्राण शपथ समारंभ व ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वाशिम जिल्ह्याच्या नवनिर्वाचित जिल्हाधिकारी श्रीमती भुवनेश्वरी एस या होत्या, तर प्रमुख उपस्थिती म्हणून कारंजा येथील उपविभागीय अधिकारी ललितकुमार वराडे हे होते. तसेच या कार्यक्रमास कारंजा नगर परिषदेचे मुख्याधिकारी दीपक मोरे व नगर परिषदेच्या विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच नगर परिषद शाळाचे मुख्याध्यापक, शिक्षक, पत्रकार संघटना व शहरातील सामाजिक तसेच स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. सर्वप्रथम जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांच्या हस्ते कार्यक्रमस्थळी ध्वजारोहण करण्यात आले. तसेच जिल्हाधिकारी यांच्या समवेत कार्यक्रमाला उपस्थित शेकडो विद्यार्थी, विद्यार्थिनी, नागरिक व महिलांनी पंचप्रण शपथ घेतली. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांनी माझी माती माझा देश अभियानाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेणाऱ्या कारंजा नगर परिषदेचे कर्मचारी व अधिकाऱ्यांचे कौतुक केले. याप्रसंगी त्यांनी स्वच्छतेविषयी देखील मार्गदर्शन केले. शहरातील सर्व नागरिकांनी स्वच्छतेची सवय लावून घ्यावी, केरकचरा कुठेही न टाकता तो घरापर्यंत येणाऱ्या घंटागाडीतच टाकावा असे आवाहन त्यांनी यावेळी केले. तसेच भुवनेश्वरी एस यांच्या हस्ते माजी सैनिक कॅप्टन एकघरे व माजी सैनिक मधुकरराव खाडे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. पंचप्रण शपथ ग्रहण समारंभानंतर झाशीराणी चौक येथून शहरातील सर्व शाळांच्या सहभागाने विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली. या रॅलीला सुरुवात करताना जिल्हाधिकारी भुवनेश्वरी यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून रॅलीला सुरुवात करण्यात आली. या रॅलीचा समारोप कारंजा नगर परिषद येथे करण्यात आला व त्यानंतर स्वातंत्र्य सैनिकांना समर्पित शिलाफलकाचे अनावरण मुख्याध्यापक दीपक मोरे, माजी सैनिक एकघरे, मधुकरराव खाडे व अन्य मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित सर्व माजी सैनिकांचा सपत्नीक सत्कार शहरातील पत्रकार आणि सामाजिक संघटना, स्वयंसेवी संस्था, ग्रो ग्रीन फाउंडेशन व सामाजिक कार्यकर्त्यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. वीरपत्नींना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. मुख्याधिकारी दीपक मोरे यांच्या मार्गदर्शनात घेण्यात आलेल्या या सर्व कार्यक्रमासाठी आरोग्य निरीक्षक विनय वानखडे व सहाय्यक राहुल सावंत आणि नगर परिषदेचे इतर कर्मचारी, अधिकारी यांनी परिश्रम घेतले. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.